आज तगायत बंजारा समाज, महाराष्ट्रातील बंजारा समाज, गावापासून गावकोस वस्तीवर राहणारा समाज, त्यांना मूळ प्रवाहामध्ये अद्याप आजपर्यंत आपण दूरच होतो. परंतु युती सरकारने एक चांगला निर्णय घेतला. तर एक 350 लोकवस्तीच्या पुढच्या तांड्यांना महसुलीचा दर्जा द्यायचा आणि 700 लोकवस्तीच्या पुढच्या ग्रामपंचायत तांड्यांना ग्रामपंचायतीचा दर्जा द्यायचा, अशा पद्धतीचा चांगला निर्णय घेतला. त्या अनुषंगाने आज कलेक्टर साहेबांनी आमची मिटिंग घेतली. आम्ही दोघेही अशासकीय सदस्य असल्या कारणानं त्या मिटिंगला हजर होतो. संबंधित शिओला आणि सगळं बीडीओना तहसीलदार साहेब, आपल्या कलेक्टर साहेबांनी आदेश दिलेले आहे की तात्काळ महसूल दर्जा देण्यासाठी जे 16 अटी आहेत त्याची पूर्तता करून तात्काळ प्रस्ताव सादर करा. त्याप्रमाणे त्यांनी लगेच देतो म्हटले तर आणि त्याच्यानंतर जी ग्रामपंचायत स्वतंत्र करण्याची जी प्रोसेस आहे ते त्वरित करून घेऊ अशा पद्धतीने आम्हाला यावेळेला सूचना आदेश दिलेले आहेत, हे म्हणजे सांगितलेले आहेत, त्याप्रमाणे होईल. त्यासाठी मी म्हणजे आजच्या मिटिंग केल्यानंतर मला आनंद झाला की या युती सरकारामध्ये की बाबा काय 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 होईना, परंतु बंजारा समाज एक प्रवाहामध्ये येतोय आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांना सत्तेमध्ये जाण्याची संधी मिळते आणि ही संधी ह्या शासनाने आणून दिली, याबद्दल त्या शासनाचा आणि आम्ही दोघं अशासकीय सदस्य असल्या कारणाने आणि त्याला आम्ही उत्तराधिकारी, आम्ही एक म्हणजे डोळ्याला साक्षीदार म्हणून ठरतोय, याचा आनंद झाला आणि या शासनाचा मी आभारी मानतो.
श्री संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेच्या आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी मीटिंग बोलवली होती आणि त्या अनुषंगानं मी अशासकीय सदस्य आणि आमचे बंधू मोतीराम राठोड साहेब या ठिकाणी आज आम्ही आलो होतो आणि जिल्हाधिकारी साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, BDO सगळे आणि आम्ही दोन अशासकीय सदस्य या ठिकाणी मीटिंग संपन्न झाली. आणि सोलापूर जिल्ह्यातल्या जेवढे तांडे आहेत आणि ज्यांची संख्या 350 पेक्षा जास्त आहे, अशा तांड्यांना महसूल दर्जा देण्यात यावं यासाठी आजची ही मीटिंग आयोजली होती. आणि त्या संदर्भात सोलापूर जिल्ह्यामध्ये टोटल 74 तांडे असे आहेत ज्यांना महसुली दर्जा देण्याच्या संदर्भात आज चर्चा झाली आणि त्याप्रमाणे पुढील कार्यवाही करण्यासंदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी सगळ्यांना आदेश दिलेले आहेत आणि ती मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली. आणि मला सांगायस आनंद होतोय की तांडा समृद्धी योजना झाल्यापासून आज बंजारा समाजाला खरं न्याय देण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून चालू आहे.
तर अनेक गावे तांडे असे आहेत जे गावांतर्गत जुडलेले आहेत आणखी त्यांना स्वतंत्र ग्रामपंचायत नाही आहे.
धन्यवाद.
या कामावर आपण कसे फोकस करणार आहात?
ग्रामपंचायत दर्जा देण्याच्या आधी तांड्याला महसूल दर्जा देणं गरजेचं असतं. त्याप्रमाणे ही एक पहिली पायरी आहे असं समजा. आधी महसूल दर्जा देण्यात येईल आणि ज्या तांड्याचं 750 पेक्षा लोकसंख्या जास्त असेल तशा तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायत देण्याची कार्यवाही यापुढे होणार आहे.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा लोकराज्य न्यूज मराठी.